ठाणे शहरातील घोडबंदर रोड या राज्य मार्गावर रोज मोठ्या प्रमाणात वाहनांची ये-जा सुरू असते. सुरळीत वाहतुकीसाठी मार्गावरील अडथळे दूर व्हावेत यासाठी घोडबंदर रोडवर दुरुस्तीचे काम हाती घेण्यात आले आहे. या कारणास्तव चार दिवस घोडबंदर रोडवर अवजड वाहनांना प्रवेशबंदी असणार आहे. दिनांक सव्वीस एप्रिल रोजी रात्री बारा वाजल्यापासून ते एकोणतीस एप्रिल रोजी रात्री बारा वाजेपर्यंत वाहतुकीसाठी हा मार्ग बंद ठेवण्यात येणार आहे. त्यामुळे पर्यायी मार्गाचा वापर करण्यासाठी वाहतूक विभागाने व्यवस्था केली आहे. गुजरातच्या दिशेने येणारी वाहने ठाण्याच्या दिशेने जाण्यासाठी मुंबई अहमदाबाद महामार्गावरील शिरसाड फाट्यावरून पारोळ फाटा ते भिवंडी या मार्गावर वाहने वळविण्यात आली आहेत. त्यामुळे शिरसाड वज्रेश्वरी मार्गावर धीम्या गतीने वाहतूक सुरू असल्याचे दिसून येत आहे. शिरसाड वज्रेश्वरी मार्ग आधीच रुंदीला कमी असल्याने वाहतुकीला अडथळा ठरत आहे. राज्यात प्रसिद्ध असलेली वज्रेश्वरी देवी यात्रा सुरू झाली आहे. सोमवारी देवीचा पालखी सोहळा आहे. यात्रेनिमित्त मोठ्या प्रमाणात भाविकांच्या वाहनांची वर्दळ वाढणार आहे. त्यामुळे मोठ्या वाहतूक कोंडीचा सामना यात्रेकरूंना करावा लागणार आहे. यासाठी वाहतूक विभागाने योग्य नियोजन करून वाहतुकीचा प्रश्न सोडविणे गरजेचे आहे. दरम्यान महामार्गावरील अवजड वाहनांना चिंचोटी नाका येथे प्रवेश बंद करण्यात आला आहे. गुजरात, मुंबई, विरार, वसईकडून घोडबंदर रोडच्या दिशेने येणारे जड वाहने ही चिंचोटी नाका येथून कामण, अंजूरफाटा, मानकोली, भिवंडी मार्गे इच्छित स्थळी येतातील अशी व्यवस्था करण्यात आली आहे.